हरिओम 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 हरिओम. हरिओम हरिओम. अनंत कोटी ब्रह्मांड नायक परब्रह्म शक्ती प्रातस्मरणीय परमपूजनीय प्रतिपल वंदनीय योगयोद्धा क्रांतियोद्धा परम श्रद्धेय स्वामीजी महाराज, कलियुगाचे धन्वंतरी आचार्य बालकृष्णजी महाराज यांच्या सूक्ष्मपावन उपस्थितीला अनंत कोटी प्रणाम, नमन, वंदन. आपल्या मंगरुळनाथ शहराचा आराध्य दैवत योग तपस्वी संत श्री बिरबलनाथ महाराज यांच्या चरणी अनंत कोटी प्रणाम, नमन, वंदन. पर्यावरणामधील जागृत शक्ती, सुप्त शक्ती, आयुर्वेदिक शक्ती, पर्यावरणीय शक्ती, उपस्थित सर्व महिला पुरुष योग साधक, आपल्यामध्ये विराजमान असलेल्या त्या सूक्ष्म तत्वालाही अनंत कोटी प्रणाम, नमन, वंदन. ज्या वीरवीरांगणांनी, राष्ट्रपुरुषांनी, राष्ट्रयोद्ध्यांनी, महावीरांनी, महापुरुषांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन आपल्याला स्वतंत्रतेची पहाट दर्शवली, जे जवान रात्रंदिवस डोळ्यांमध्ये तेलंजन घालून आपल्या देशाच्या राष्ट्रांचं सीमांचं रक्षण करतात, जो अन्नदाता शेतकरी आहे, काळ्याची राबराब राबून सेवा करतो, अन्नधान्याची निर्मिती करतो, प्राणी मात्राच्या शरीराच्या ऊर्जेची गरज भागवतो, त्यांचंही या प्रातःसमय ब्रह्ममुहूर्तावरती स्मरण, नमन, वंदन, प्रणाम. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उद्यानामधील प्रातःसमय ब्रह्ममुहूर्तावरची ही योग साधना, प्राण साधना आपण प्रारंभ करूया. सुखासनामध्ये बसून पाठीचा मेरुदंड ताठ, डोळे बंद, मन एकाग्र, चित्त शांत करून दीर्घ लंबा ओंकाराचा श्वास घ्यायचा, हळूवार सोडून द्यायचा आहे आणि गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र सुरू करत प्रारंभ करूया.
ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ सतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतं गमय। ॐ शांति शांति शांतिः। बोले सच्चिदानंद भगवान की जय, भारत माता की जय, सब साधु संतन की जय, सियावर रामचंद्र भगवान की जय। नमः पार्वती पतये, हर हर महादेव। हाताला हात घासून चेहऱ्यावर हळूवार फिरून घेऊया आणि योगिक जॉगिंगच्या 12 सर्वांग सुंदर व्यायाम करण्याची आपण तयारी करूया. चला, दीर्घ लंबा गहरा श्वास आतमध्ये घ्यायचा, ज्या गतीने घेतो त्या गतीने हळूवार बाहेरही सोडायचा आहे. सुंदर भक्तिगीतासोबत, देशभक्तीपर गीतासोबत.
अभिलाषा नभ में जिसके उत्कृष्ट नव्य स्वर्णिम भविष्य की आशा है, उस अतीत और उस भविष्य के वर्तमान उद्गाता हम भारत की सत्य सनातन शाश्वत संस्कृति की है गाथा। भारत की सत्य सनातन शाश्वत संस्कृति की है गाथा। हम परब्रह्म की सृष्टि जिसका विष्णु स्वयं पालन करते, हम लय होते हैं महादेव में, मृत्यु से हम ना मरते। हम गुरु रूप में ब्रह्मा विष्णु और महेश आराधक हैं। हम ईशावास्यमिदं सर्वं इस अटल सत्य के साधक हैं। हम पंच महाभूतों की रचना अग्नि सा तेजस हम, शीतलता जल की वेग वायु का धरती सा धीरज हम। हम में विराटता है नभ सी, हम इंद्र वरुण आराधक हैं। षोडश चंद्र कला हम ही, हम दिनकर तिमिर विनाशक हैं। हम एकेश्वर अश्विनी त्रय और ब्रह्मा विष्णु त्रिदेव है। चतुराश्रम पालन पुरुषार्थ चतुष्टय सिद्धि एक थी। हम पंच प्राण, हम पंच तत्व, हम पंच यज्ञ, हम पंच कोश, हम पंच महाव्रत, पंच नियम, हम पंच पंच इंद्रिय दोष। बसंतादि षड ऋतु हम हैं और शम दमादि षट संपत्ति। हम सप्त स्वरों के गायक हैं, हम सप्त लोक, हम सप्त ऋषि, हम अष्ट वसु नवग्रह दश दिक्, हम ही एकादश रुद्र हुए। हम अष्ट सिद्धि नवनिधि दश विद्या, हम द्वादश आदित्य हुए। हम है वेदों का ब्रह्म ज्ञान, श्रीमद् भगवद गीता का गान। हम उपनिषदों आरण्यक ब्राह्मण ग्रंथों का है तत्व ज्ञान। हम शिक्षा कल्प निरुक्त छंद आदि वेदों के हैं षडंग। हम हर भाषा के मूल व्याकरण, हम ज्योतिष के गणित। हम अष्टादश पुराण के ज्ञाता, वाल्मीकि के रामायण। हम रामचरित हैं, हम मनु याज्ञवल्क्य पाराशर व्यासादि के स्मृति ग्रंथ। हम विदुर भरतृहरि चाणक्य शुक्र आदि के नीति ग्रंथ। हैं सुश्रुत की हम शल्य चिकित्सा, बौधायन के शुल्ब सूत्र। हम आपस्तंब आश्वलायन कात्यायन आदि के श्रौत सूत्र। हैं गुरु द्रोण गुरु परशुराम के अस्त्र शस्त्र की विद्या। हम सृष्टि स्थिति पालन व प्रलय जीवन व मरण की विद्या। हम विश्वामित्र वशिष्ठ वाल्मीकि वेद व्यास वैशंपायन दुर्वासा अत्रि याज्ञवल्क्य हम जमदग्नि भृगु कात्यायन। हम सनक सनंदन और सनातन सनत कुमारों का जब तप। हम शौनक लोमश पिप्पलाद, हम कण्व अंगिरस ऋषिकश्यप। हम अष्टावक्र गार्ग्य गौतम, हम कपिल जैमिनी ऋषि अगस्त्य। हम भारद्वाज पाराशर कण्व मार्कंडेय ऋषि पुलस्त्य। हम देव भाष्य संस्कृत पाणिनि व्याकरण का बोध हमें। आयुर्वेद धन्वंतरी का पतंजलि का योग हमें। श्री राम की है हम मर्यादा, श्री कृष्ण चंद्र का है कौशल। विद्वत्ता है हम श्री गणेश की और पवन सुत का है। हम नरसिम्हा का रुद्र रूप, महाभारत के हम पांडव। हम गरल कंठधारी शिव शंकर का प्रलयंकर तांडव। हम भीषण भीष्म प्रतिज्ञा है, हम दशरथ का है अटल वचन। हम राम भरत का भ्रातृ प्रेम, हम कृष्ण पार्थ का सखा धर्म है। शरणागति प्रहलाद की संभ्रम नचिकेता से दृढ़ता। हम में भक्ति ऋषि नारद की, रति मन्मथ की सुंदरता। हम योगेश्वर श्री कृष्ण चंद्र का भीषण चक्र सुदर्शन। हम कुरुक्षेत्र युद्ध स्थल में भगवद गीता का वर्णन है। अर्जुन का गांडीव बने हम रामचंद्र का शर चाप। हम दुर्गा का त्रिशूल, भीम की गदा बाण अगणित प्रताप। माँ सरस्वती की वीणा है, हम पांचजन्य का नाद है। ओंकार गायत्र्यादि वैदिक मंत्रों का पाठ हमें। प्रातः सायं मंत्र ध्वनि हव्य कुंड की ज्वाला है। शून्य समाधि महादेव शिव शंकर की मृगछाला है। श्री हरि की शैया शेषनाग हरि चरण सेविका लक्ष्मी हम। विश्व मोहिनी रूप शंभु के तृतीय नेत्र की शक्ति। शिव जटा जूट से बहती गंगा जल धारा भी बने हम। डमरों का डिम डिम घोष गले सर्पों की माला बने हम। हम महालक्ष्मी, हम गायत्री, हम सरस्वती विद्यावान। हम आदिशक्ति माँ दुर्गा गौरी रण में रणचंडी काली। ममता कौशल्या यशोदा की सीता की अग्नि परीक्षा है। राधा मीरा का प्रेम और शबरी की राम प्रतीक्षा है। प्रतिशोध हम पांचाली का, माँ कुंती की भक्ति है। शकुंतला सुख भरत है, सावित्री की पतिव्रत शक्ति है। शौर्य पराक्रम दुर्गावती अहिल्या जीजाबाई का। आत्मसमर्पण मीराबाई जनाबाई सखुबाई का। गुरु ग्रंथ साहिब हम हैं, हम गुरुद्वारे का लंगर हैं। हम हैं सिखों के दसों गुरु, हम हैं स्वर्णिम अमृतसर हैं। हम चार पुत्र गुरु गोविंद सिंह के स्वाभिमानी बालक हैं। हम गुरु नानक के नाम जपो और किरत करो के पालक। हम अपो दीपो भवो बुद्ध का बोध गया हम सारनाथ। बुद्ध धम्म और संघ आदि हम तीन रत्न अष्टांग मार्ग। महावीर स्वामी हम जैनों के 24 तीर्थंकर हैं। कठिन तपस्या कठिन नियम रत श्वेतांबरी दिगंबर हैं। हम धनैश्वर्य से युक्त वैश्य हम ही हैं शूद्र परम पार। हम धनैश्वर्य से युक्त वैश्य हम ही हैं शूद्र परम पार। हम में क्षत्रिय का शौर्य भरा, हम वेदाध्ययनशील ब्राह्मण। हम में क्षत्रिय का शौर्य भरा, हम वेदाध्ययनशील ब्राह्मण। हम माता पिता व गुरु के चरणों में प्रातः का वंदन है। हम गुरुकुल वाली शिक्षा है और ज्येष्ठों का अभिनंदन। राणा प्रताप का भाला है, हम लक्ष्मीबाई की तलवार। शौर्य पराक्रम चंद्रगुप्त का, वीर शिवाजी की हुंकार। भगत सिंह सुखदेव राजगुरु बिस्मिल और आजाद है हम। महासंत ज्ञानेश्वर हैं और तुकाराम प्रभुपाद हैं। हैं वैष्णववाद प्रवर्तक हम चैतन्य महाप्रभु पूज्यपाद। हैं द्वैत हमी अद्वैत विशिष्टाद्वैतादि वेदांतवाद। आदि शंकराचार्य हमी रामानुज मध्वाचार्य हैं हम। पूज्य वल्लभाचार्य हमी हैं पूज्य निम्बार्क।
खूप सुंदर, खूप छान. संपूर्ण आपल्या भारतीय वैदिक सनातन परंपरेचं गौरवगान करणार हे गीत आणि त्यासोबत आपण योगिक जॉगिंगच्या 12 पोजेस केलेल्या आहेत, करतो आहोत.
विश्व
खूप सुंदर अशा प्रकारे दीर्घ लंबे गहरे श्वास आत बाहेर आत बाहेर घेत सोडत घेत सोडत आपण त्या साधनेला प्रारंभ केलेला आहे. कारण ती भारतीय वैदिक सनातन परंपरा, तिची महती तिची व्याप्ती आणि तिचा असणारा सांस्कृतिक वारसा हा इतका पावन आहे, इतका पवित्र आहे की त्या वारसाचे आम्ही पाईक आहोत, त्या वारसाचे आम्ही वर्तमान आणि भविष्य आहोत. त्या संस्कृतीला तशा प्रकारे समोर नेण्याची जबाबदारी तुमच्यावर, माझ्या खांद्यावर आहे. म्हणून प्रातसमय ब्रह्ममुहूर्तावर ज्या काही वीर वीरांगणा आहेत, वीर महावीर आहेत, महापुरुष आहेत, महायोद्धे आहेत, महापराक्रमी आहेत, संत आहेत, महंत आहेत, ऋषी आहेत, मुनी आहेत, जपी तपी व्रती आहेत, ज्यांनी ह्या संपूर्ण विश्वामधील त्या सुप्त जागृत चैतन्य शक्तीची साधना केली, त्यांच्या प्रती संपूर्ण आपलं सर्वस्व अर्पण करून अखंड ज्ञानाची प्राप्ती केली, त्यांचं स्मरण, नमन, चिंतन, वंदन करत करत आपण या साधनेला प्रारंभ करतो आहोत. चला, अंगठ्याने चारही बोटांनी दाबून दोन्ही मुठा नाभीच्या बाजूला, दीर्घ लंबा करा श्वास आतमध्ये घेऊन समोर झुकून मंडूक आसन विथ कपालभाती प्राणायाम करूया. चलो.
मस्त वज्रासनामध्ये आपण आहोत. पाठीचा मेरुदंड ताठ आहे, डोळे बंद आहेत, मन एकाग्र, चित्त शांत आहे, मान ताठ आहे आणि कपालभाती प्राणायाम करतो आहोत. म्हणून जेव्हा कुठे आपण एकटेपणाची आपल्याला जाणीव होते, कधी कुठे मार्ग सुचत नाही, कधी भ्रांतीमध्ये आपण अटकलेलो आहोत, निर्णय घेऊ शकत नाही, तेव्हा दीर्घ लंबा करा श्वास आत बाहेर घेत सोडत त्या सर्वशक्तिमान भगवंतावरती निष्ठा, श्रद्धा, विश्वास ठेवून आपण साधना आपण करत राहूया. रिलॅक्स.
परत दीर्घ लंबा करा श्वास आतमध्ये घेऊन समोर झुकून मंडूक आसन विथ कपालभाती.
म्हणून त्या सुप्त जागृत चैतन्य शक्तीला शरण जात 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 आपण साधना करत राहायचं आहे. आपलं मत त्याच्या प्रती व्यक्त करत राहायचं आहे. तू जहाँ जहाँ चलेगा, तेरा साया साथ होगा. तू जहाँ जहाँ चलेगा, तेरा साया साथ होगा. तेरा साया, तेरा साया. रिलॅक्स.
परत दीर्घ लंबा करा श्वास आतमध्ये घेऊन समोर झुकून मंडूक आसन विथ कपालभाती.
म्हणून तो नेहमी भ्रांतीमध्ये, गर्तेमध्ये, संकटांमध्ये अविज्ञात स्वरूपाने आपल्याला अदृश्य रूपाने जागृत अदृश्य शक्तीने आपल्याला ते प्रेरणा देत असते, आपल्याला कुठेतरी संकेत देत असते, कुठेतरी मार्ग दाखवत असतो. म्हणून त्या मार्गावरती आपल्याला चालणे आहे. म्हणून व्याधी, विकार, ताणतणाव, डिप्रेशन, फ्रस्ट्रेशन पासून मुक्त होण्याचा, प्रातःसमय ब्रह्म मुहूर्तावरती उठून योग साधना करण्याचा मार्ग हा संकेतही त्यानेच आपल्याला दिलेला आहे. तो संकेतही आपल्याला पूर्ण करायचा आहे. संकल्प विकल्प रहित चलूया. करा कपालभाती विथ मंडूकासन करतोय आपण. रिलॅक्स.
त्यानंतर शशकासन करूया. दोन्ही हात वर, दीर्घ लंबा करा श्वास आतमध्ये घेऊन दोन्ही तळवे, माथा स्पर्श विथ कपालभाती प्राणायाम करूया.
इतकी शरणागती आपल्याला प्राप्त करायची आहे, इतकं शरण जायचं आहे की त्या भगवंताच्या चरणावरती डोकं ठेवून असे म्हणलं तर चालेल आपल्याला की हमें और जीने की चाहत न होती, अगर तुम न होते, अगर तुम न होते. हे नाथ, हे दाता, हे दीनदयाळ, हे कृपाळू. शरणागतीला जाऊन मस्त बिलकुल काय शब्दांकन आहे काही काही गीतांचं, काही काही गाण्यांचं, फक्त संदर्भ अर्थ त्या ठिकाणी बदलवायचा आहे. रिलॅक्स.
परत आणखी दीर्घ लंबा करा श्वास आतमध्ये घेऊन दोन्ही तळवे, माथा स्पर्शित शशकासन कपालभाती.
हमें जो तुम्हारा सहारा न मिलता, भंवर में कहीं भी किनारा न मिलता. या संसार रूपी भवसागरामध्ये कितीतरी रट्टे, चढ उतार, हीन दीन, ऊच नीच, कमी अधिक या सगळ्या बाबतींचा सामना करावा लागतो आपल्याला. नेहमी सतर्क राहावं लागते, तयार राहावं लागते. म्हणून कमीत कमी रट्टे, कमीत कमी त्रास कसा होईल आणि सहज सहज जीवन कसं व्यतीत होईल त्याबद्दलची साधना करत राहायची आहे, क्रिया करत राहायची आहे, योग करत राहायचं आहे, प्राणायाम आयुर्वेदाचा वापर करत राहायचा आहे. रिलॅक्स.
परत आणखी दीर्घ लंबा करा श्वास आतमध्ये घेऊन दोन्ही तळवे, माथा स्पर्शित कपाल.
शशकासन करतोय. दोन्ही तळवे, मांड्या, पोटऱ्या मस्त फोल्ड पोटाची, त्यावरती फोल्ड दोन्ही दंड, दोन्ही मनगट, माथा भूस्पर्श कपालभाती प्राणायाम. सहज सहज क्रिया करत राहायची आहे. दीर्घ लंबे गहरे श्वास, प्रतिश्वास, त्याची आठवण, त्याचं स्मरण, नमन, चिंतन, वंदन.
रिलॅक्स. त्यानंतर करूया उष्ट्रासन. टोंगळ्यावरती यायचंय, दीर्घ लंब गहरा श्वास आतमध्ये घेऊन दोन्ही हाताला बांधायचंय. बॅक बेंड व्हायचं, होल्ड करायचं 15 सेकंद, 3 वेळा. रिलॅक्स. आणखी एकदा दीर्घ लंब श्वास आतमध्ये घेऊन बॅक बेंड. रिलॅक्स. और एक बार दीर्घ लंब गहरा श्वास आतमध्ये घेऊन बॅक बेंड. रिलॅक्स. गोमुखासन करूया. डाव्या टाचेवरती बसायचं आहे. उजवा पाय क्रॉस करून उजवा हात समोरून मागे, डावा हात पाठीमागून उजव्या हातामध्ये आणि कपालभाती प्राणायाम. डाव्या टाचेवरती बसायचं आहे. पाईल, फेशियल फिस्टुला, भगंदर, मूळव्याधसारखे व्याधी विकार निर्मूलन करण्यासाठी टाचेमधून डावी टाच उजवी टाचेमधून शक्तिपात करणे आणि इकडून कपालभाती प्राणायाम करणे. ॲबनॉर्मल ग्रोथ ऑफ सेल्स त्यांना स्टॉप करणे, स्टंट करणे जागेवर. ही आहे साधना करा. रिलॅक्स. त्यानंतर उजव्या टाचेवर बसूया. डावा हात पाठीमागून समोरून पाठीमागे, उजवा हात पाठीमागून उजव्या हात डाव्या हातामध्ये आणि कपालभाती प्राणायाम करूया. काय कल्लोळ बापा बापा. आपला 5 वाजताचा ओंकाराचा उद्गीताचा कल्लोळ जासाठी दोन भोंगे लावले.
आता हे साऱ्या मंगरुळातले भोंगे म्हणजे लावले तरीही जागे होत नाहीत लोक, म्हणजे लय मोठा प्रॉब्लेम आहे बरं. कुंभकर्ण पुरला त्यापेक्षा तर. हे भोंगे कायसाठी आहे माहिती आहे का तुम्हाला? हे झोपामोडासाठीच आहे सगळे. मी तर चांगली अपॉर्च्युनिटी हे कधी मागं चालू होतं ना त्याचं, भोंगे उचला, भोंगे उतरा, भोंगे उतरा, म्हणलं हे जोऱ्यानं वाजवा आणखी, म्हणजे निदाने उठतील तरी, निघतील तरी बाहेर. कोणी रनिंग करल, कोणी पार्कमध्ये फिरायला जाईल, कोणी व्यायाम करल, कोणी वर टेरेसवर जाईल, कोणी कपालभाती प्राणायाम करल, कोणी हातपाय हलवल, कोणी श्वास घेईल, कोणी सोडल, अशा पद्धतीनं. पण तरीही जर आपल्याला जाग येत नसेल ना तर मोठा प्रश्नच आहे मग, नाही? करा कपालभाती प्राणायाम. काल एक सुंदर मेसेज स्क्रोल झाला, काय होतं बा? हा, सर्वात पहिले कोण जागते किंवा कोण जागते, या तीन शब्द होते मस्त. करा कपालभाती प्राणायाम, रिलॅक्स. त्यानंतर पादपश्चिमोत्तानासन करूया. तीन प्रश्न ते आहेत. सर्वात पहिले काही म्हटलं तरी कोण जागते बा, कोणाला जाग येते? सगळ्यात पहिले जाग देते ते म्हणजे आई. लक्षात घ्या. दुसरा शब्द दिला मजबुरी आणि तिसरा शब्द दिला जबाबदारी. कोण जागते पहिल्यांदा? आई. नंतर दुसरा मजबुरी आणि तिसरा जबाबदारी. चिंतन करू आपण त्यावर. पादपश्चिमोत्तानासन करूया. दोन्ही पाय समोर, दोन्ही हाताने पायाचे बोट पकडायचे, समोर झुकायचं, कपालभाती प्राणायाम करूया. पादपश्चिमोत्तानासन.
टाकी जर चालू झाल्या तर.
रिलॅक्स. हे पहा कल्लोळ पहा जरा. वक्रासन करूया. डावा जमिनीला समांतर, उजवा हात मागे, उजवा पाय डावा टोंगळ्याच्या बाजूला. कधी कधी हे युट्यूब असं नंतर पाहतो मी, कधी कधी हे पण आवाज त्यात रेकॉर्ड होते. सांगा, हे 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 आताचा करा कपालभाती प्राणायाम.
रिलॅक्स. पण यायले कोण ताल, सूर, लय, पट्ट्या, नाद, निनाद हे शिकवलं का नाही? काही जाणीवपूर्वक आहे. मी कधी कधी चिंतन करतो याचं. बघायला तर भले इलळू इलळू म्हणते तर. मी विचार करतो कधी कधी की यायला हे पट्ट्या गिट्ट्या काही माहित आहे का? मग जाणीवपूर्वक करतात हे, लोकांना त्रास दिला गेला पाहिजे म्हणून बा, असं वगैरे काय असेल ते असं. आहे ते विचित्रच पद्धती आहे. उजवा पाय जमिनीला समांतर लावा. उजव्या हाताने उजव्या पायाचा टोंगळा पकडून छाती, चेहरा, मान डावीकडे आणि कपालभाती प्राणायाम करा. काय बाह्य जगताचा विचार, पण आता नाही म्हणावं तर विचार करा नाही लागत का बरं? पहा बरं आता असा संदर्भ आजूबाजूला जर असं किती काय म्हणलं, किती काय म्हणलं, आपण शेजाऱ्यासोबत कुचिनपणा करायचा नाही, पण शेजाऱ्याने केला तर मोठा प्रश्न आहे. करा कपालभाती प्राणायाम. तसाच विषय आहे. हो, आम्ही खूप प्रयत्न करतो या सगळ्या या संसाराच्या भवसागरामधून निघून जाण्याचा, पण एक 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 ओढतच राहते, एक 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 विनाकारण खाजवून घेते. असा विषय आहे. रिलॅक्स. मग तर मग आता आली अंगावर तर मग तर मग लोक म्हणते, मग मला माहीतच नाही म्हणते मी किती खराब आहो. आयडेंटिफिकेशन देऊन देतात कधी कधी लोक. त्याच्यापेक्षा का जरा असं कोणी भारी झालं की ते म्हणते, बाप्पा त्याच्यापेक्षा याच्यानं वाटी जाऊ नका, याच्या नांदी लागू नका, हे लय खराब आहे. <laughs> चलो, कोण जागृत करते सकाळी? सर्वात प्रथम आई. जबाबदारी दिलेली आहे कुटुंब रचनेची सगळी तिच्यावर, म्हणून सगळ्यात पहिले आई. उजवा पाय जमिनीला समांतर, डावा पाय वर उचलायचा, डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे. तुम्ही सगळ्या आया आहात, सगळ्या आया आहात. तुम्हाला माहित आहे जबाबदारी कशी असते, काय असते. ही भारतीय वैदिक सनातन परंपरा आहे की ज्या घरामध्ये, ज्या कुटुंबामध्ये सगळ्यात पहिले स्त्री जागृत होते आणि सडा संमार्जन वगैरे काय काय करते ते सगळ्या गोष्टी, ती आहे भारतीय वैदिक सनातन परंपरा. आणि त्याच्या विरोधात मग जिथं बाबा जागे होत असेल तिथं, ऐकलं का? घ्या, फिरवा डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे. आमचे बबन महाराज खूप मस्त, कुठं कुठं जर असं होत असेल की उठा पांडुरंगा, प्रभात झाली. पुरुषाला जर बाईल म्हणायचं काम पडत असेल तर ते कसं व्यवस्था चालेल बाबा, ते पहा.
रिलॅक्स. उजवा पाय जमिनीला समांतर, उजवा पाय. म्हणून ते वाक्य मला भावून गेलं काल. रोज सकाळी प्रातः समय ब्रह्ममुहूर्तावर प्रारंभ कुठल्या वस्तूने, कुठल्या गोष्टीने त्या ठिकाणी होतो, कुठल्या प्रेरणेने करतो. आई ही एक कुटुंब रचना, कुटुंब व्यवस्थापक आहे. कुटुंबाची व्यवस्था पाहणे, आणलेल्या अर्थाचं नियोजन करणे. उजवा पाय फिरवा डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे. संस्कारक्षम कुटुंबाला बनवणे, स्वतःही संस्कारक्षम राहणे. म्हणून हा एक संस्कार आहे की आमच्या भारतीय वैदिक सनातन परंपरेमध्ये, आमच्या भारतीय कुटुंब व्यवस्थेमध्ये सूर्यनारायण भगवान सूर्योदय होण्याच्या पूर्वी त्या स्त्रीने जागृत झालं पाहिजे आणि त्यांच्या स्वागतासाठी स्नानादी क्रिया करून पवित्र अवस्थेमध्ये उभं राहिलं पाहिजे. देवपूजा, देवार्चना, दीप धूप, अगरबत्ती, होम हवन यज्ञ करून विरुद्ध दिशेने डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे. काही कंडिशन मध्ये त्रास, तब्येत वगैरे काही असेल, स्ट्रेस, ताण तणाव, तो भाग थोडासा माफी आहे, परंतु रिलॅक्स आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, तरीही आळसपणा म्हणून योग्य नाही. दोन्ही पाय पायाला लावा, डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे फिरवा. दीर्घ लंबे गहरे श्वास, आत बाहेर, आत बाहेर घेत सोडत चलो फिरूया. म्हणून संस्कृती वर्धन करणे, संस्कृतीची जपणूक करणे, संस्कृतीची वाढ करणे आणि तिला कुठे गालबोट न लागू देणे आमच्या सर्व माता भगिनींवरती ती आमची जबाबदारी आहे. काळजीपूर्वक ऐका, काळजीपूर्वक ऐका. म्हणून सर्वात प्रथम जागृत होते ती आई घरामध्ये आणि तिने जागृतच झालं पाहिजे. आणि काळजीपूर्वक ऐका पुढे, ज्या घरामध्ये आई जागृत आहे, समजत असेल तर लक्षात घ्या, ते घर जागृत राहते, तिथल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित रुटीन नुसार चालतात. आणि आई का जागृत नसली, कारण बाबा कधीही जागृत होऊ शकतात, बाबाचं काही खरं नसते बरं. रिलॅक्स. उजवा पाय, बाबा कधीही जागृतच असते. उजवा पाय जमिनीला समांतर, डावा पाय वर हनवटी टोंगण्याला लावून कपालभाती प्राणायाम, पवन मुक्तासन करूया. चलो, डावा पाय नंतर उजवा पाय. बोलू आपण या विषयावर, करू चिंतन.